आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोलापूर जिल्ह्याचे आराध्य दैवत असलेले श्री रूपाभवानी देवी माता यांना प्रथमतः आज अभिषेक करून, महाआरती करून, देवीला साडी चोळी अर्पण करून आज खरंच हे सोलापूर जिल्ह्यावर जे मोठं संकट आलेलं आहे, सोलापूर जिल्हा असू द्या, आपल्या तालुक्या बार्शी, वैराग जिल्हा, अ, अ, मंद्रुप, उत्तर सोलापूर, मोहोळ, माढा, या बीबी दारफळ, करमाळा या जिल्ह्यावर जे महापूर आलेला आहे, आज देवीच्या चरणी एकच प्रथमतः मागणं आहे की जे आलेलं संकट, ही जी ढगफुटी आहे ही लवकरात लवकर दूर होवो, हेच आईला मोठ्या आमच्या मनोभावाने सहकुटुंबांना आज आरती करून अभिषेक करून प्रार्थना करण्यात आली. मी शेतकऱ्यांना आव्हान करतो की आपण कुठलाही चुकीचा पाऊल उचलू नका, चुकलं कुठलंही निर्णय घेऊ नका. ही जगन्माता आहे, सगळ्याला तारणारी आहे, सगळ्याच्या मागं खंबीरपणे उभा राहणारी आहे. तुळजाभवानी असू दे, रूपाभवानी असू दे, इंद्रभवानी असू दे, या जगन्मातेला माझं एकच मानणं आपल्या सर्वांच्या माध्यमातून की आलेलं संकट ही लवकरात लवकर दूर होऊ दे, हीच मग माझी मागणी आहे. मी सरकारच्या आमच्या शिवसेनेच्या या पक्षाकडून सुद्धा आम्ही एकनाथजी शिंदे साहेब जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, ग्रामीण ग्रामीण विकास मंत्री आहेत, त्यांना आम्ही या आमच्या पक्षाच्या वतीनं सुद्धा मागणी केलेली आहे. आणि साहेब स्वतः बांधावर जातात, साहेबा लोकांची काळजी घेतात आणि आता बघा लोकांची मदतही करायला चालू केलो आम्ही. लोकांपर्यंत बांधावर जाऊन लोकांना मदतीसाठी शिवसेना कट कटिबद्ध सोबत आहे.
शारदीय नवरात्र महोत्सव बावीस तारखेपर्यंत पासून सुरुवात झालेली आहे. ह्या नवरात्र महोत्सव राहून दे किंवा श्रावणापासून जे आता जे अतिवृष्टी होत आहे, सोलापूर जिल्हा राहून दे किंवा पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाडा विदर्भामध्ये, ह्यामुळे सगळीकडे पिकांची ना नासाडी होत आहे. त्यामुळे जीवितहानीसुद्धा काही ठिकाणी होलेले झालेली आहे आणि पुण्या वन्यजीवनाचं सुद्धा हानी हानी झालेली आहे. तर आम्ही देवीस रूपाभवानीस एकच मागणं करतो की अतिवृष्टी कमी व्हावे आणि कोणालाही धोका होऊ नये या पद्धतीचे आम्ही सगळ्यांनी मिळून मागणी केलेली आहे. आणि ही रूपाभवानी आपल्याला सगळ्याला तारण करू तारण करून घेऊन जाणारी आहे आणि आम्ही देवीचे हीच अपेक्षा करून ही प्रार्थना करतो.